यानंतर एक राजकीय बातमी समोर येते. सुनील तटकरेंनी जिल्हाधिकाऱ्यांवर दबाव टाकून शासनाच्या जमिनी लाटल्या असून त्या जमिनी मुलगा अनिकेत तटकरेच्या नावावर केल्याचा गंभीर आरोप शिवसेना आमदार महेंद्र थोरवेंनी केला आहे. या घोटाळ्याची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार असल्याचं देखील थोरवेंनी म्हटलेलं आहे.
शासनाच्या आकारी पड असणाऱ्या जमिनी ह्या 2010ला खरेदी खताने कलेक्टरांच्या माध्यमातून कलेक्टरांवर प्रेशर देऊन असेल किंवा त्यांच्यावर दबाव टाकून असेल, sunil tatkare, aniket tatkare यांनी या जमिनी शेतकऱ्यांच्या नावावर त्या ठिकाणी पीक पाण्याला नाव लावून करून घेतल्या आणि त्या जमिनी त्यांच्या नावावर ऑर्डर करून घेतल्या आणि त्याच्यानंतर त्या जमिनी ट्रान्सफर करून आपल्या मुलाच्या नावावर सुनिकेत अनिल aniket tatkare आणि वेदांती aniket tatkare यांच्या नावावर जवळजवळ 4-4.5 एकरची जागा 3,66,000 फक्त कवडीमोल भावामध्ये विकत घेतलेले आहेत खरेदी खताने, असे दाखवलेले आहे.